नमस्कार शेतकरी मित्रांनो, फ्रुटवाला बागायतदार या फेसबुक पेजवरती आपलं स्वागत आहे. आपण या प्लॉटचा 7 डिसेंबरला एक व्हिडिओ केला होता. त्यामध्ये आपण डिपिंग संध्याकाळच्या वेळेस GA application कसं करायचं रात्रीच्या वेळेस ते पाहिलं होतं आणि त्याच्या अगोदर एक समान फ्लॉवरिंग आलेला हा प्लॉट, त्याच्याविषयी पण हा व्हिडिओ केला होता. तर आज आपण ह्या प्लॉटमध्ये 54 दिवस पूर्ण झालेत या प्लॉटला. तर आपण हा विषय बघतोय की ह्या प्लॉटमध्ये कॅनॉपी व्यवस्थापन कशा पद्धतीने केलेलं आहे. याची लागवड 8 बाय 3 फुटावरती आहे. थोडीशी दाट लागवड आहे, झाडामधील अंतर दोन झाडामधील अंतर कमी आहे. आता आपण काय केलं तर ह्या प्लॉटमध्ये थोडीशी कॅनॉपी आणि हेल्दी प्लॉट होता, कॅनॉपी जास्त वाटत होती म्हणून काल मजुराच्या साह्याने बुडपाला काढून घेतला. हे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने पूर्णपणे घड मोकळे झालेत बंच आपले जे आहेत ते, आणि त्यामुळे आपले जे स्प्रेइंग असेल, आपण जे GA application करू, अजून 2 डीप राहिले त्या प्लॉटला, ते अधिक बुरशीनाशक असतील किंवा न्यूट्रिएंट मॅनेजमेंट असेल, हे देण्यासाठी आपल्याला सोपं राहील. ह्याच्यामध्ये कॅनॉपी मॅनेजमेंटमध्ये करताना एक काळजी घ्यायची, बुडातील जे पानं असतात सावलीतील ते काढून घेतले पाहिजे, जेणेकरून सूर्यप्रकाश हा पूर्णपणे या त्याच्यामध्ये फिल्टर होतो. दुसरी गोष्ट अशी की बुडातील पानं असतात सावलीत राहिल्यामुळे ते अन्न तयार करू शकत नाहीत आणि ते लवकर रोगाला बळी पडतात. हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा असतो. आणि इथून पुढं म्हणजे सेटिंग नंतरनं शक्यतो भुरी या रोगाचा प्रादुर्भाव जाणवतो, त्यावेळेस अशी पानं जे सावलीत आहेत, दाट गर्दीमध्ये आहेत, त्याच्यावरती सूर्यप्रकाश खूप कमी पडतोय, ही पानं लवकर रोगाला बळी पडतात आणि रोगाचा प्रादुर्भाव जाणवायला लागतो. आता या प्लॉटमध्ये घडांची संख्या खूप आहे, ती एक वेगळी करून घ्यायचं आहे. आता 4 दिवसानंतर ह्याच्यामध्ये थिनिंगला सुरुवात होईल आणि त्यावेळेस असे बंच जे एक्स्ट्रा बंच आहेत, एकाच फुटीला 2 आहेत, तो हा बंच असा काढून टाकला जाईल. अशा पद्धतीने घडाला चा शेप मिळाला आहे. चांगल्या पद्धतीचं काम झालं यावर्षी. हे कॅनॉपी मॅनेजमेंट खूप महत्त्वाचं आहे. असे तुम्ही बघू शकता कुठेही आता गर्दी राहिली नाही. काही ठिकाणी अशा फुट्या सुटल्यात, हे काढून घेतल्या पाहिजे.
हे पहा, अजून ह्याला आज आता GAचं ॲप्लिकेशनमधला हा दुसरा डोस होईल, म्हणजे दुसरं डिपिंग होईल आज संध्याकाळी. मुद्दामून मोठा गॅप दिला कारण वातावरण खूप खराब होतं मध्यंतरीच्या काळात. ढगाळ वातावरण होतं कंटिन्यू 4 दिवस. पावसाची शक्यतासुद्धा वर्तवली होती ह्या भागामध्ये, म्हणून डीप घेणं टाळलं जी ॲप्लिकेशन. आणि थोडीशी वेलीला पण विश्रांती मिळाल्यासारखं झालं की सततचा ताण नाही कोणत्या औषधांचा किंवा केमिकलचा मिळाला, त्यामुळं सुद्धा साईज होण्यास मदत झाली. तुम्ही बघू शकता अजून ह्या प्लॉटला थिनिंग केलेलं नाही, पूर्णपणे GA application आणि ह्याच्यावरती त्याचं काम चालू आहे. न्यूट्रिशन मॅनेजमेंटवरती, पाणी व्यवस्थापन अशा पद्धतीने सर्व ठिकाणी बघा कॅनॉपी कमी करून घेतली आणि त्याच्यामुळं सूर्यप्रकाश आतमध्ये येतोय. आता खरं तर सकाळचे 7 वाजलेत आणि तुम्ही बघू शकता सकाळचे 7 वाजता सुद्धा बागेमध्ये कशा प्रकारे सूर्यप्रकाश जाणवतोय. सूर्यप्रकाश खूप महत्त्वाचा आहे. सनबर्निंगचा धोका असतो जर घड सूर्यप्रकाश किंवा तीव्र उन्हाच्या ह्याच्यात येत असतील उघडे, परंतु अशा पद्धतीने कॅनॉपी कमी केल्यानंतर तो ह्याच्यात येत नाही. आता इथं बघू शकता एका काडीला 2 घड आहेत, तर हा घड कमी करतोय, कारण जरी मोठा असला तर ह्याच्यात नॅचरल गळ जास्त झाली आणि त्याच्यामुळं तो पूर्ण भरणार नाही किंवा तो बंच व्यवस्थित दिसणार नाही. अशा पद्धतीने घड ठेवता येईल. धन्यवाद मित्रांनो. आपल्याला आपल्या काही प्रतिक्रिया असतील तर आपण त्या आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवाव्यात. धन्यवाद.